युनियनचा सफाई कामगारांना किमान वेतनानुसार पगार, सफाई कामगारांना आधी एकोणीस हजार रुपये पगार. लाल झेंडे की, लाल झेंडे की. कॉन्ट्रॅक्ट पद्धत, कॉन्ट्रॅक्ट पद्धत. जळगाव महानगरपालिका कामगार युनियनचा सफाई कामगारांना किमान वेतनानुसार पगार, सफाई कामगारांना स्वीपर्स अँड स्कॅव्हेंजरच्या नोटिफिकेशननुसार एकोणीस हजार रुपये पगार. कोण म्हणते देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही?
आज आमच्या नऊ नऊ ऑगस्ट क्रांतीदिनानिमित्त महापालिकेतील जे कंत्राटी कामगार आहेत की जे गेल्या पंधरा वीस वर्षापासून अतिशय तुटपुंज्या वेतनावर राबतायत, त्यांना स्वीपर्स अँड स्कॅव्हेंजरच्या नोटिफिकेशनप्रमाणे त्यांना एकोणीस हजार रुपये किमान वेतन मिळावं, त्यांना ज्यांचे एक वर्ष सेवा पूर्ण झालेली आहे अशांना सेवेत कायम करावं, यासाठी आजचं हे आंदोलन आहे. आणि आजचं आंदोलन आमचं हे महाराष्ट्र राज्य सर्वसामान्य महासंघातर्फे पुणे, नगर, श्रीरामपूर, सातारा आणि नांदेड या ठिकाणी आज हे आंदोलन झालेलं आहे. आणि याच्यात आमची मागणी अशी आहे की कर्नाटक राज्यामध्ये तिथल्या सफाई कामगारांना तिथल्या राज्यातल्या तिथल्या मंत्रिमंडळाने ठराव करून कॉन्ट्रॅक्टर सगळे हटवून त्यांनी या सगळ्या कामगारांना त्यांच्या सरकारी म्हणजे महापालिकेच्या मस्टरवर घेऊन त्यांना किमान वेतन जे आहे ते पूर्ण एकोणीस हजार रुपये देऊन कॉन्ट्रॅक्टर हटवून त्यांना त्यांच्या मस्टरवर घेतलेलं आहे. तसं महाराष्ट्र राज्यातल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सुद्धा कॉन्ट्रॅक्टर सगळे ते महाराष्ट्रातल्या हलवून या सगळ्या कष्टकरी सफाई कामगारांना महापालिकेच्या मस्टरवर घेऊन त्यांना स्वतः पगार द्यावा, त्यांना टप्प्याटप्प्याने दोन दोन हजार रुपये वाढवून द्यावे आणि नंतर पाच सात वर्षानंतर त्यांना कायम करावं, ही आमची आजची आजची मागणी आहे. जळगाव महानगरपालिका कामगार युनियनच्या तर्फे हा गेल्या अठरा वर्षापासून लढा चालू आहे. न्यायालयीन लढा आम्ही सहाशे पंचेचाळीस लोकांना कायम करायचं जिंकलेलो आहोत, पण कॉन्ट्रॅक्टचे जे लोक काम करतायत त्यांना एकोणीस हजार रुपये महिन्याचा पगार मिळून त्यांना साडेसहाशे रुपये रोज जो सध्या पुणे, ना नागपूर, नवी मुंबई, नंतर पिंपरी चिंचवड या महापालिकेत जे रोज मिळतोय तो जळगावच्या महापालिकेच्या सफाई कामगारांसुद्धा मिळावा असं आमचं ही मागणी आहे. आणि जोपर्यंत यांच्या या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा जो आहे तो चिकाटीने चालू राहणार आहे, असं आम्ही या नऊ ऑगस्टच्या क्रांती दिनी दिनानिमित्त निर्धार करतो. माझं नाव विकास आळवणी, सरचिटणीस, जळगाव महानगरपालिका कामगार युनियन.